अंबाळा येथील शेतकरी दिनेश गणेशराव सावरकर आणि हे बाजार तलाव झालेला आहे इसकपूर शिवारात आमचं क्षेत्र म्हणजे आमचं शेती इसकपूर शिवारात आहे तरीही एकोणीसशे शहाण्णव साली हे पाझर तलाव झालेला आहे इथं आमच्या इथून आमचा रस्ता गेलेला आहे आणि इथपर्यंत आम्हाला रस्ता कायम आहे इथपर्यंत रस्ता आहे आणि इथून आम्हाला धीरज मांजरे साहेबांनी अहवाल मंजूर करून दिला होता तरी त्या अहवालाची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही तरी आता नवीन तहसीलदार साहेब झालटे साहेब आलेले आहे त्या झालटे साहेबांनी अजूनही अहवाल तो मंजूर करून दिलेला नाही अजूनही रस्ता आम्हाला बुडी क्षेत्रातून देत आहे थो रस्ता अजून कायम अजून आम्हाला बुडी क्षेत्र वगळून धीरज मांजरे साहेबांनी बुडी क्षेत्र वगळून तो उर्वरित क्षेत्र यशवंत शंकर सावरकर यांच्या क्षेत्रातून दिलेला आहे तरी तो रस्ता अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही तरी आता पावसाळ्याचा दिवस आहे झडी लागलेली आहे तरी आम्हाला तो रस्ता अजून पण मिळाला नाही आमचे पीक पाणी सर्व वावरात नाही आहे ते अजूनपर्यंत आम्ही वावरात जाऊन पाहिलेलं नाही ते सर्व पीक पाणी आमचं सर्व पाण्यानं कसं झालं काय झालं हे अजूनपर्यंत आम्हाला माहीत नाही कारण की आम्ही वावरात झाले आम्हाला रस्ता कोणी नाही आणि इकडे प्रेमसंबंधाची माणसं आहे ते पण आम्हाला पाच सहा वर्षापासून ते पण आम्हाला वावरात जाऊ देत नाही आणि एकोणीसशे एकोणीस दोन हजार एक एकवीसपासून आमची तहसीलदार साहेबाकडे कलेक्टर साहेबाकडे पाच वर्षापासून आमची केस चालू आहे तरीपर्यंत तरीसुद्धा आम्हाला रस्ता मिळालेला नाही